एवढा पाणी पडतं, लोक बघा किती नाचतात. दिव्याची महिषासूर मर्दिनी बघू शकता तुम्ही, सुंदर असा डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. सर्व घरातली ना, सर्व वैष्णव संघ, सर्व घरातल्या ताईच आहेत. वहिनी नमस्कार. वहिनी पण विषय पण नाही काढला पाहिजे तुम्ही. वहिनीने बिचारने एवढ्या प्रेमाने माझ्यासाठी बिर्याणी बनवली ना, तुम्ही मला या खायला आणले. वहिनी माझी चुकी नाही, वहिनी तुमचाच कारण सांगता आणि बोलतो वहिनी मला पाठवत नाही, खरं आहे का? म्हणून मला लगीन करायचं नाही, हेच कारण लगीन. तुझं घर कुठं आहे? घर घर आहे. To you. बद्रीनाथचा पूर्ण डेकोरेशन आहे. Adesh Patil Vlogs आणि खूप मोठी ह्यूज आहे. माझा हात बघा, हाताच्या 3 पट आहे तुम्हाला. हॅलो मंडळी, good morning, have a beautiful day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आज सुद्धा आपण दर्शनाला जाणार आहोत संध्याकाळी. तर सकाळी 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 नाही बोलता येणार, माझी सकाळी होतच नाही. सकाळी म्हणजे झाले मी आंघोळ करून बराच टाईम. मग आता 1:15 वाजलेले आहेत आणि आता आपण चाललो आहे. आज आपल्या मित्राचा बड्डे, तुम्ही त्याच्या खूप व्लॉग्समध्ये बघितलं असेल, जॉन्टी. त्याचं नाव आहे प्रतीक, पण मी त्याला जॉन्टीच बोलतो. त्याचा बड्डे आहे, सो आपण आता त्यालाच केक कापायला जाणार आहोत. सो आता म्हणजे घरगुती, कारण संध्याकाळी बाहेर चाललो तुम्हाला तुम्ही बोललो. सो आता पटापट जाऊया आणि भेटूया जॉन्टीला घरी. जॉन्टीच्या चला. जॉन्टी कुठे चालला? कुठे चालला जॉन्टी एवढं टाकाटक? मंडळी, आता जॉन्टीच्या घरून आम्ही निघलेलो आहोत आणि मला वाटतं हवेचा आवाज जाम येत असेल, I don't know, but आता आम्ही कुठे चाललोय आम्हालाही माहिती नाहीये. जॉन्टी फक्त बोलला कुठेतरी जाऊ, पण जॉन्टीने माझ्यासाठी स्पेशल घरी बिर्याणी बनवलेली आहे. सो जेवायला तर आम्ही घरीच जाऊ, पण काहीतरी थोडंसं खाऊया तो सांगतो. सो आता बघूया कुठेतरी जाऊया आणि मग भेटू तिकडे आपण. चलो, हॅपी बर्थडे भाऊ.
Thank you.
माझ्या युट्यूब फॅमिलीकडून पण तुला happy birthday.
Thank you, thank you.
आणि मंडळी पाऊस आला, चला चला म्हणून बाईकवर यायला नकोच वाटतं. आणि किती दिवसानंतर मॅकडॉनल्ड बघला. आज थोडीशी डाईटला मोडणं, डाईट काही प्रॉपर नाही माझी, थोडीफार डाईट करतो, बाहेरचं खाणं बंद होतं, पण आज थोडीशी डाईटला आपण मोडूया आणि मस्त काहीतरी खाऊया. आयुष्यात कधी मला वाटत नाही मी नॉनव्हेज खाला असेल, पहिल्यांदा नॉनव्हेज बोलतो, व्हेज खाला असेल. आज मी व्हेज खाणार आहे प्रत्यक्षरित्या. नवरात्रीचा उपवास आहे. जॉन्टी खालीच बस, वरती नको. मंडळी मी फक्त एक बर्गर खाणार आहे हा, बस, बाकी हे सर्व तो खाणार आहे. जॉन्टी घरी जेवायचं, वहिनीने बिचारने एवढ्या प्रेमाने माझ्यासाठी बिर्याणी बनवली ना, तुम्ही मला या खायला आणले. वहिनी माझी चुकी नाही, यांनी मला आणले हा का. आणि मी फक्त एक बर्गर घेतले घरी जेवायच्या मुलं, बाकी सगळा प्राईस बीस कोक बीक सगळा याचा. आणि थोडीशी डाईट माझी चालू आहे, त्याच्यामुळे बाहेरचा आज जरा. आणि पहिल्यांदा व्हेज बर्गर खाणार आहे मी. मॅगडीला एवढा वेळा आलो पण कधी व्हेज नाही खाला. बघू आता व्हेज बर्गर खाऊया. घ्या भाऊ.
आता आपण आलो आहोत SS बेकर्सला ना. केतन इथं बस. केतन, लाईट तर लाव. लाईट बिल जास्त येते काय तुला? बऱ्याच ट्रॉफ्या लावल्या नेने और अवॉर्ड भेटल्या नाही पण अवॉर्ड आहेत, हत्ती अवॉर्ड, पैसे अवॉर्ड.
घेऊन जावा.
घेऊन जावा. आता जॉन्टीचा केक घ्यायला घेतलेला आपण. कोणाला पाहिजे असेल तर या केक घ्यायला. काय डिस्काउंट बिस्काउंट चालू आहे का आता?
चालू आहे ना, पाच केक घ्या, एक केक फ्री.
पाच केक घ्या, एक केक फ्री. मग पाच केक घ्यायला कशाला येईल माणूस एक घेतल्यावर?
पाच घ्यायला, पाच ऑफर मध्ये आहेत ना, पाच केक घेतलं एक केक फ्री आहे आमच्याकडे.
ना, एकच घेतलं तर किती टक्के डिस्काउंट भेटेल?
घेऊ ना, 10% देऊ.
बस, चिकार झाला. या मंडळी, चिकार म्हणजे जास्त झाला. आता बरेचसे लोक चिकार शब्द कुठे जास्त झाला. आता केक घेऊया आणि भेटूया जॉन्टीचा केक.
अरे दादा, आता बंद करतो.
काय करतो?
अरे, डोळे बंद करतो मी.
डोळे बंद करतो असा. तर मंडळी, काय बारीक पोरा सांगता, मला काही समजत नाही. पण आता मी पोचलो जॉन्टीच्या घरी आणि इकडे जॉन्टीची मम्मी, अरे पळाली अजून ती. इकडे जॉन्टीची ताई डायरेक्ट आतमधूनच गेल्या. काय दहशत आहे ना माझी, दहशत डेंजर आहे कॅमेराची. आणि आता जॉन्टीच्या घरी पोचलो आहोत. मस्त केक बिक आम्ही ओपन अप केलेला आहे. अरे मग अवतार, आता अवतार बघ माझा कसा. आता कोण आहे? आता झाला लगीन झाला, पोरा आलेले, तिचाच पोरे आहे मंडळी. आता काहीला अवतार अशा करायचा आहे. हे आली. पप्पा कुठे आहे जा जॉन्टीचा? आमचे भाऊजी कुठे आहेत? ऍक्च्युली मंडळी, आमची ताई लागते आहे नात्यात आणि ते भाऊजी. अरे वहिनी, या या या. वहिनीला तुझा बाप्पा कामाला गेले, शिपवर गेलाय ना बाप्पा तुझा?
कामाला गेले. लंडनला गेले सांग, लंडनला.
त्याला काय माहिती लंडन, त्याला वाटलं गेले इकडे आटाली म्हणा वरवली.
गेले तर सांग.
समजतं का? सो मंडळी, सर्वात मेन नोटीस मला बोलायची होती की मला चांगलं आठवतं, लग्नाने गोंधला लग्नाच्या दिवसानंतर आज मला जॉन्टीचा ब्लॉगमध्ये चेहरा दिसला असेल. वहिनी तुमचाच कारण सांगता, बोलतो वहिनी मला पाठवत नाही. खरं आहे का? खरं आहे का या? म्हणून मला लगीन करायचं नाही हेच कारण लगे वहिनी सांगायला अशी माझी बायको सांगेल जाऊ नको कुठं, नाही येऊ नको कुठं. ताई बघ असतं. सो असं सगळं आहे मंडळी. सो आता आपण घेऊया केक कापून, भेटूया आता केक कापत. स्कूल कुठे आहे तुझं स्कूल?
नाव काय आहे?
ना तुझं घर कुठं आहे? घर घरा आहे तुझा. धन्य आहे तू. तुझे स्कूल टीचर पण धन्य आहेत. स्कूल टीचर मग ती नको ना घेऊ बोलता हीच टाकल. घर घराच आहे ना, घर घरीच असणार आहे ना, घर थोडं दुसरं कुठं जाणार आहे? घर घरीच राहील ना बाबू?
सांग बाबा, आपल्या घराचं नाव भोईराव आहे.
ना, घर घराच आहे.
भोरे भोरे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jonty, happy birthday to you. आहे उपास मोरशील. अरे खराच उपास आहे. नका का वहिनी, खरोखर उपासाचा नसेल.
आता मी खाऊ.
हा खा बाबा, खा खा, तुला परमिशन आहे, खा. आता मी खाऊ का त्या बरं इचरत राहिले. मस्त आपल्याला बिर्याणी आलेली आहे समोर, सलाड पण आहे. पण व्हेज बिर्याणी खायचं म्हणजे पुलाव खायला प्रकार आहे, पण चांगले आहे. आता म्हणजे मी नावं नाही ठेवत, पण व्हेज म्हणजे जरा विचार. तर चला मंडळी, आता आपण जेवण करून भेटूया. जेवायचं का? तुम्ही जेवले का? असं वहिनी नसेल जेवली. हा, नाही तर जेवलीच नसती वहिनी. बोलतो jontyची जेवत नाही तर बोलतो वहिनी जेवत नाही, असं मी ऐकले. वाया वाया मला ऐकायला आले, खरं आहे का या?
ऐक ना, तो आठवे मारायला झालता, आठव मला चालली.
हा, आठव्या मजला जातो.
अच्छा अच्छा अच्छा, असा विषय आहे काय? हे तुम्ही जेवल्या? चला मंडळी, आता आपण भेटूया जेवण. सो मंडळी, आता फ्रेश वगैरे होऊन रेडी झालेलो आहे संध्याकाळी. आता वाजले संध्याकाळचे 8 आणि आज पण इन्व्हिटेशन आहे आपल्याला. पण आता मी चाललो आमच्या गावातल्या गावदेवी मंदिरात आरतीसाठी. स्वतः 8:30ची 8:15ची काहीतरी आरती असते, पटापट जाऊया आणि भेटूया आता आपल्या गावदेवी मंदिरात. चला पहिले आपण आता पोचलो आहोत आई गावदेवी मातेच्या आपल्या मंदिरात, वडवली कोळीवाडा हे माझं गाव. जे नवीन कोणी बघत असेल त्यांच्यासाठी सांगतो. चला भाऊ, हॅपी बर्थडे. भाऊचा बर्थडे आमचा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. 8 टनांचा केक कापू आपण, टेन्शन घेऊ नको. <laughs> तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट आता मंदिरात. तर रांगोळी आणि मंडळी रोजची अशी भारीवाली रांगोळी असतं. आई गावदेवी वडवली कोळीवाडा. आणि लाइटिंग लावल्या नाही, भारी लाइटिंग पण असतं मंडळी. सेवा करायला घेतले काय? सेवा करायला घेतले मंडळी. हा काय चहा मास्टर आहे काय? तुझं तोच सांगतो चहा मास्टर आहे बोलतो. हा? मोठा काय जय त्याला लगेच आणि विषय मग कसा बदला पण हुशार. लगे गावदेवी माहिती की केला. आणि मंडळी आता आरती आहे आपली, त्याच्यामुळं आरतीवाल्यांना चहा आणि नाश्त्याची सेवा आहे. आणि सुंदर असा गाभारा आहे, तुम्ही बघू शकता. बद्रीनाथचा पूर्ण डेकोरेशन आहे. वरती पण आभाळ ढगायला विजा चमकतात, त्या पण तुम्ही बघू शकता. सुंदर असा गाभारा आहे. आणि आता तुम्हाला आई इकडे घट सुद्धा आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि आता गावदेवी मातेचे दर्शन घेऊ तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये.
आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा.
आणि मंडळी, चहा नाश्त्याची सेवा सेवा पण असते बघा. इकडं भांगरी आल्यान, इकडं भांगरी आल्यान. आता आपण आलो आपल्याच गावात, जय दुर्गा माता मित्रमंडळ वडवली कोळीवाडा. गरबा चालू होतो पण रात्री होतो, तर बघू पुढच्या वर्षी घेऊ त्याला. मंडळी, चालू होतं गरबा पण लेट, त्याच्यामुळे मी चालला तिकडं. तुम्हाला जसं बोललो, दाखवलं दिव्याला आपल्याला जायचं आहे. गरबा दाखवेल यांचा मी शेवटच्या दिवशी. थोडा लेट येईलच, कुठल्या ना कुठला गरबा दाखवा. आता तुम्हाला सध्या देवी दाखवता आणि तिकडचं डेकोरेशन दाखवता. एवढं सुंदर केलं आहे ना मंडळी, तुम्ही ते बघा. तिकडे तुम्ही आधी घडी बघू शकता, घटाची स्थापना केली आहे आणि सुंदर असं देवीचं रूप बघू शकता तुम्ही. सुंदर असा डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. गौरी देवी पण खूप सुंदर आहे आणि सुंदर डेकोरेशन आहे. आणि आता मला वाटतं कोणतं भजन आहे. कुठला भजनवाला? मानिवलीचे भजनवाले पण आलेले आहेत. लवकरच त्यांचाही भजन चालू होईल. आणि मस्त आहे म्हणजे लाईट बीट भारी आहे. नंतर बघा, तुम्हाला शेवटच्या दिवशी दाखवेल इकडचा गरबा. आता
अलंकापुरी पुण्यभूमी
आणि मंडळी, आता आपण आपल्या गावातले दोन्ही दर्शन केलेले आहेत आणि आता आपण चाललेलो आहोत दातिवलीला, दातिवली दिव्याला. तिकडे आपल्याला इन्व्हिटेशन आहे. सो आता आपण पटापट निघूया, कारण ऑलरेडी खूप टाइम, 9:30 झालेत. पोचू कधी कसं काय. सो आता डायरेक्ट भेटूया आपण दातिवलीमध्ये. चलो. घरगुती दर्शन घ्यायला यांना तुम्ही ओळखतच असाल. आता थोडं दाढी काढली का मूस आली, काहीतरी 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 नवीन दिसतं मला. हा, काय नवीन ते समजलं नाही. आणि धनदाच्या आपण घरी आलो आहोत. किरणदा पण आहे इकडं. किरणदाच्याच गावाला म्हणजे त्यांचाच काका. सो आता आपण आलो आहोत इकडे दर्शन घ्यायला. आणि इकडे बघा, तुम्हाला वैष्णव देवाचं पण दर्शन होईल आणि सुंदर असं घटांची स्थापना सुद्धा केली. आता आपणही दर्शन घेऊया. आणि इकडे मावशी, हा तुमची वहिनी का?
ही आमची वहिनी आहे. वहिनी आमची. हे रात्र पनवेलला.
पनवेलला का? काका आमचे पण ना नातेवाईक.
हे आमचा राजन भाऊ, राजन भाऊ.
हा का? आणि मावशी काका पण आणले आहेत आणि आपले नातेवाईक आहेत हा काका पण आता मी विसरता पण आहेत. आणि आमची आजी पण आहे. सो सगळ्यात आपण घेऊया दर्शन आणि भेटूया आपण दर्शन घेऊनच. त्यांनी मला आणले, बोलतो वहिनीचं इकडे काही करायला घेतले, काय करायला घेतलं वहिनी? काय गाव जेवण आहे काय? हा हो मावन. हा उद्या कसं काय? परवा, अच्छा, परवा भंडारा. आणि इकडे ही मंडळी पण आहे बघती. या दोघांना तुम्ही बघितलं असेल आपल्या ब्लॉग मध्ये, मागे वहिनी सणा बघितलं असेल. किरणदानी सांगला मला आतमध्ये या बोलतो, त्यांना घ्या वहिनी सणा. सो आता बघूया चला. एवढा नाही ना, उपास आहे, प्रसाद म्हणून खायचा मग एवढा. हा वहिनी जनादांची वाईफ आहे त्या. कोणच्या ना आमच्या, मग आमच्याकडचा आहे, डोंबिवलीवाल्याने कल्याणचा आहे.
आणि माझा वेळ होतो का?
येऊ काय आहे ना तुझा फोटो. आता जेवायला तुम्ही नाही जेवायला बसत का वहिनी? जेवायला एक टाइम का?
नाही, 9 दिवस आहे.
एक टाइम का?
9 दिवस उपवास, सगळ्यांचा 9 दिवस उपवास आहे तुझ्या.
बाबा बाबा बाबा, मग काय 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 आता कशाला? अरे देवी बसले आपल्याकडे, नॉनव्हेजला या.
नंतर बोललो मी.
अरे पण विषय पण नाही काढला पाहिजे तुम्ही.
तुझ्यासाठी करायचा विषय आम्हाला तुझ्यासाठी करायचा आहे.
येऊ. हे काय रे, नॉनव्हेजला येऊ का नको येऊ? हा येऊ येऊ. वहिनी जेवण मस्त होता, पण पक्का झाला, आता गरबा नाचू शकत नाही. चला बाय बाय, चला चला चला. आणि मंडळी आता आपण जनार्दन दाच्या घरून दर्शन घेऊन जेवण सर्व करून निघलेलो आहोत. आणि आता आपण चाललोय, जय मातेचेच नाव आहे का मंडळाचं?
नाही, आपले दुर्गेश्वरी, आपले दिव्याची.
दरवाजा पैसे लागतील दरवाजा खोलायला.
छत्री ठेवायची, छत्री ठेवायची.
काय करायचं आहे? बोल ना मग तुम्ही बाहेरच्या.
चालू आहे का नाही त्या?
सो मंडळी आता आपण आहोत दातिवली गावात आणि आपल्याला दलवीनगरला जायचंय, म्हणजे त्या साईडला.
आता नगर करायला
हा बघा आता गेटावर जायचं, यो गेट लवकर खोलत नाही असं मी ऐकून आहे.
मोतीराम दलवीचे नाव.
मोतीराम दादा आहे ना आपले, मोतीराम दलवी दादा इकडचे दातिवलीचे, त्यांच्या गरब्याला आपण आता चाललेलो आहोत. इन्व्हिटेशन आणि दादाचा आता आपण घेतलंय. आता जाऊया पटापट. सोबत आपल्या आता किरणदा पण आहे. सो आता जाऊया पुढे, चला.
आणि मंडळी, तुम्ही देवी बघू शकता, काय सुंदर देवी आहे. म्हणजे कडक रूप आणि डेकोरेशन आहे तेवढा सुंदर आहे. मागे स्ट्रक्चर वगैरे बघा, डोळे वगैरे बघू शकता तुम्ही देवीचे. दिव्याची महिषासूर मर्दिनी सुंदर असं आहे. हे आहेत आपले बालादादा, यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण आहे मंडळ आणि पूर्ण गरबा हे जे चालू आहे ना, खूप गर्दी आहे आतमध्ये, सर्व यांच्या अध्यक्षतेखाली होतं. हे बघा, इकडे तुम्हाला गर्दी बघायला भेटेल. हे बघा लाईव्ह मध्ये, हे बघा अशी काहीशी गर्दी आहे आतमध्ये. आणि इकडे वेदांत, ही सगळी गँग तुम्ही बघितली असेल आपली, आपला बालादाचा मुलगा आहे ह्यो. आणि इकडे जितू, सगळा जितूच करत. <laughs> आमचा वैष्णव थोडासा बाहेर गेला, त्याच्यामुळे वैष्णव नाहीये, बाकी सगळे मंडळी आहे आपली. आई सांगितलं ब्लॉग नाही चालू, चालू आहे ना यो काय. आणि या सगळ्या ताईसा, या ताईसांना तुम्ही बघितलं असेल, यांना नसेल, या नवीन असेल ब्लॉग मध्ये, पण या ताईसांना बघितलं असेल आपल्या काश्मीरच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल. आणि या तुमच्या सर्व घरातले का? सर्व घरातले ना, सर्व या वैष्णव संघ सर्व घरातल्या ताईस आहेत. आणि इकडे बाबा पण आहेत. आणि आता दर्शन पण आपण घेतलं आहे. वहिनी नमस्कार. वहिनी म्हटलं दादा कुठे गेला? अरे असं नको लांब लांब जाऊ. बाल कुठे गेला तुमचा? आणायचा ना त्याला घरी. माझा नको ना, उपास आहे, उपास खपल्यावर येत, उपासाला नको. काय बोलता? नाचायचा ना, पाऊस पडतो ना. <laughs> येऊ येऊ घरी जेवायला येऊ फुर्सत मध्ये. ठीक आहे चालेल.
एवढा पाणी पडतं, लोक बघा किती नाचतात. एवढा पाण्यात लोक नाचायला लागले, पाणी नसतं तर किती गर्दी असते. आत्ताच मी घरी आलो आणि मी तिथे नोटीसच नाही केली. खूप भव्य सन्मान चिन्ह दिलं, पण त्याच्यावर नाव हे मी नोटीस नव्हतं केलं. मागच्या वर्षी पण तुम्ही जर माझा दलवीनगरचा, म्हणजे आजचा जिकडे गेलो होतो दलवीनगर दातिवली दिव्याला, बालादा आणि वेदांत वैष्णव त्यांच्याकडे, त्या मंडळाकडे, तर तिकडे तेव्हाही त्यांनी नावाची आणि फोटोची ट्रॉफी दिली होती. आणि यावर्षी मी बघितलं ना, यावर्षी नाव होता. आणि यावर्षी तर खूप, हा बघा Adesh Patil Vlogs, आणि खूप मोठी ह्यूज आहे. माझा हात बघा, हाताच्या 3 पट आहे. तुम्हाला ती फ्रेममध्ये वाटत असेल, हे बघ माझ्या हातावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता, एवढी मोठी आहे ती, पण खूप सुंदर आहे आणि आपलं नावही तिथं मेन्शन आहे. सो thank you, धन्यवाद मंडळ आभारी वैष्णवदा आणि दादा, खरंच खूप मस्त आहे आणि मंडळ आभारी, खरंच खुश झालो. कडकच आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता. आवडले आपल्याला, आवडली तर आवडली. बघा एवढी मोठी आहे, चेहऱ्याच्या इथून बघू शकता तुम्ही, अंदाज घेऊ शकता. एनिवेज, सो आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारा फॅमिली कंटेंट होता, देवीची आरती होती, देवीचं रूप बघायला भेटलं असेल, jontyचा बर्थडे, खूप सारा मसाला होता. I hope तुम्हाला आजचा कंटेंट खूप आवडला असेल. आवडला असेल if any reason आपल्या ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.